लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
मराठा आंत्रप्रेन्युअर असोसिएशनच्या वतीनं हॉटेल नील या ठिकाणी नगर ब्रांचचं उद्घाटन आणि असोसिएशननं पुणे येथे आयोजित केलेल्या महा एक्स्पोची माहिती देण्यासाठी दहा फेब्रुवारीला उद्योजकांची बैठक आयोजित केली होती. सुरुवातीला महापौर ज्योतिताई गाडे यांच्या हस्ते शिवरायांचं पूजन आणि दीपप्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. यावेळी उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. असोसिएशनच्या वतीनं महाराष्ट्रात प्रथमच पुणे येथे सत्तावीस आणि अठ्ठावीस फेब्रुवारीला असोसिएशनच्या वतीनं महाराष्ट्रात प्रथमच पुणे येथे सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्चला ॲग्रिकल्चर मैदानामध्ये एक्स्पो दोन हजार सव्वीस आयोजन केलं असून यामध्ये मराठा उद्योजक आपले स्टॉल लावणार आहेत. तीन दिवस मनोरंजनाचे कार्यक्रम आहेत, तर अनेक यशस्वी मराठा उद्योजक आपली गौरवगाथा इथं मांडणार आहेत. यातून मोठ्या प्रमाणात एकमेकाला व्यवसाय करता येईल. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येनं नगरकरांनी यावं. ज्यांना स्टॉल घेणं शक्य आहे त्यांनी संपर्क करावा आणि आपल्या व्यवसायाची व्याप्ती वाढवावी. अहिल्यानगर पुणे जिल्ह्यात गेली दहा वर्षांपासून मराठा समाजातील उद्योजकांच्या सर्वांगीण विकासासाठी आणि त्यांच्या उन्नतीसाठी तसेच एकमेकांच्या सहकार्यानं एकमेकाचा विकास याच भावनेनं मराठा आंत्रप्रेन्युअर असोसिएशन कार्य करत असून नगर जिल्ह्यातही याच भावनेनं पुढील काळात काम सुरू करता येईल असं प्रतिपादन मराठा आंत्रप्रेन्युअर असोसिएशन पुणे मुख्य शाखेचे अध्यक्ष उद्योजक विक्रमराव गायकवाड यांनी केलंय.
सत्तावीस फेब्रुवारी, अठ्ठावीस फेब्रुवारी आणि एक मार्च रोजी पुणे येथे मराठा आंत्रप्रेन्युअर असोसिएशनद्वारे M E A international expo आयोजित करण्यात आलेला आहे. या एक्स्पोमध्ये मराठा समाजाचे जवळजवळ तब्बल पाचशे स्टॉल असणार आहेत आणि विविध सेक्टर म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग, रिअल इस्टेट, हॉस्पिटॅलिटी आणि बरेच इतर सेक्टर, ऑटोमोबाईल या सर्वांचे स्टॉल असणार आहे. त्याचबरोबर विविध एंटरटेनमेंट कार्यक्रम असणार आहेत. त्यानंतर बिझनेसच्या बाबतीत चर्चासत्र आणि सेमिनार आहेत. तर आपण सर्वांनी ह्या एक्सपोमध्ये सहभागी व्हावे, या एक्सपोमध्ये आपण एक्सपोला व्हिजिट करावे.
पुण्यामध्ये गेली दहा वर्षापासून कार्यरत असलेली एम ए ही जी मराठा समाजाची संघटना आहे त्याची आज अहिल्यानगर येथे चॅप्टरचं उद्घाटन आज झालेलं आहे. ज्यासाठी चॅप्टरचे अध्यक्ष आदरणीय गायकवाड सर, संग्राम देशमुख आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी आली आणि खरं म्हणजे एक वेगळंपण या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेलं आहे. आणि निश्चितच त्या माध्यमातून आपण प्रत्येक उद्योजकांना संधी देण्याचा प्रयत्न या माध्यमातून देणार आहोत. जे नवीन उद्योजक आहेत त्यांना प्रेरणा कशी होईल या पुणे टीमकडनं आपण जरूर मदत घेऊन ते एक प्रेरणादायी असं आपण विश्वनिर्माण करू. चर्चासत्र विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण हलतं हे चित्र ठेवूया आणि या एक इतिहास घडूया की मराठा समाजातील आपला मराठा समाजातील जो उद्योजक आहे तो देशाच्या पातळीवर स्वतःचं नाव असं रोशन करेल. आणि मला खात्री आहे की एम ए सारखे अतिशय जागृत अशी संस्था, त्यातील अतिशय जागृत असे लोक या ठिकाणी काम करतात आणि आम्हाला सगळ्यांना संधी मिळते. खरं मी मनापासून धन्यवाद करतो पुणे टीमचे की त्यांनी आता दोन महिने परिश्रम घेतले आणि आज पहिला हा आमचा मेळावा यशस्वी झाला. यापुढे आम्ही असेच कार्यरत राहू.
मराठासाठी जे उद्योजकांचे जे मेळावा घेतला त्याच्यामध्ये पुणा शहरमधून जे आपल्याकडं संबंधित उद्योजक आलेत आणि त्यांचं मी पहिलं स्वागत करेल आणि त्यांनी जे आपल्या नगरच्या उद्योजकांसाठी जे काही वेगवेगळ्या व्यवसायाच्या संदर्भात जी माहिती दिली आणि एकत्रित व्यवसाय करणार त्याच्यामध्ये कशी वाढ होईल हा त्यांनी जो अनुभव सांगितला आहे तो खरंच वेगळा आहे आणि त्या अनुभवातून नगर शहरामध्ये जास्तीत जास्त उद्योजकांना कसा फायदा होईल तो आम्ही सगळे उद्योजक प्रयत्न करणार आहोत. आणि पुण्याच्या टीमचे मी परत एकदा स्वागत करतो आणि त्यांनी इथून पुढं अहमदनगरच्या उद्योजकांसाठी सहकार्य करावं. आम्ही त्यांचं बोट धरून त्यांच्याबरोबर ते पुण्याला जे या म्हणतात तर ते पुण्याला आम्ही कधी पण आता एक्झिबिशन पण पाहायला जाऊ आणि त्याच्यानंतरसुद्धा व्यवसायाच्या दृष्टीने काही कमी जास्त असेल तर त्यांचं मार्गदर्शन अवश्य घेणार आहोत.
M E A international business expo हा सत्तावीस अठ्ठावीस फेब्रुवारी एक मार्चला ॲग्रिकल्चर कॉलेज ग्राउंडला आहे. साधारण तिथे दीड एक लाख लोकांचा फुटफॉल होईल आणि आपल्या बिझनेसचं ब्रँडिंग आणि शोकेसिंग करायला तुम्हाला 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 चांगली संधी आहे. आता एक्सपोचे बेनिफिट काय असतात हे उद्योजकांना सांगायची गरज नाही. आपल्या उद्योजकांना आपल्या बिझनेस शोकेसिंग करायला कुठेही जागा मिळाली तर त्यांनी त्याचं बिझनेस शोकेसिंग केलं पाहिजे. आमचे एक मेंबर आहेत जे फक्त एक्सपोमध्ये बिझनेस करतात आणि त्यांचा मसाजर मशीनचा बिझनेस आहे. फक्त एक्सपोमधनं ते दहा ते बारा कोटीचा बिझनेस करतात, त्यांचं कुठेही आउटलेट नाही. तर अशा एक्सपोमधनं तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या नवीन गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील, नवीन नवीन उद्योगाच्या तुम्हाला कल्पना सुचतील आणि एक नवीन चालना मिळेल. हे पण एक्सपोला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला नवीन नवीन उद्योगांची माहिती होईल आणि वेगवेगळे उद्योग कशा पद्धतीने करतात हे मिळेल. जे ऑलरेडी सेटल्ड आहेत त्यांना नवीन नवीन वेंडर मिळतील, नवीन नवीन लोक वेंडर म्हणून तुम्हाला काम करायला मिळतील. जे लोकांना स्केलिंग करायचं आहे त्यांना वेगवेगळ्या बिझनेसची चालना मिळेल की हे बिझनेस या स्टेपवरतून नेक्स्ट स्टेपला कसं घेऊन जायचं. आमच्या तिथे नॉलेज शेअरिंग सेशन्स आहेत, बिझनेस मेंटॉरिंग आहे, ट्रेड मीट आहे, एंटरटेनमेंट झोन आहे, प्रत्येकासाठी प्रत्येक काही ते आहे, फूड झोन आहे, सगळ्यांसाठी फॅमिलीसहित तुम्ही येऊन तिथे एन्जॉय करू शकता आणि एक बिझनेस एन्व्हायरमेंटमध्ये वेगवेगळ्या थॉट प्रोसेसमध्ये तुम्ही जाऊ शकता. असं तर व्हिजिटर्स लोकांसाठी आहेच. त्याचबरोबर शॉ शॉप जे स्टॉल होल्डर्स आहेत त्यांसाठी ट्रेड मीट आहेत. सगळ्या पाचशे साडेपाचशे जे स्टॉल्स आहेत त्यांच्या इंटर ट्रेड मीट होणार आहे. काही इंडस्ट्रीमधले लीडर्स येणार आहेत, या सगळ्या लोकांशी त्यांचे ट्रेड मीट होणार आहे. त्याचबरोबर त्यांचं नवीन नवीन जॉईंट व्हेंचर कसे होतील किंवा नवीन नवीन आपल्याला फंड रेजिंग कसं करता येईल अशा पद्धतीचे पण काही व्हेंचर कॅपिटल्सकडनं सेशन असेल. काही लोक दुबई, अमेरिका, युरोपमधनं येणार आहेत, वेगवेगळ्या ऑपॉर्च्युनिटीज इथे आहेत. त्यामुळे एक्सपोमध्ये बरंच काही सगळ्यांसाठी आहे.
अहिल्यानगरमधल्या उद्योगाला काय आव्हान करणार?
अहिल्यानगरमधल्या उद्योजकांना मी आवाहन करेल की आज एम एचे चॅप्टरची ओपनिंग झाली आहे, तर एम ए चॅप्टरचे मेंबर व्हा आणि मराठा कम्युनिटी, बिझनेस कम्युनिटी या टॅगलाईनवरती आपल्याला काम करायचं आहे. इथे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमधले खूप लोक आहेत, तर पुणा असेल पुणा असेल किंवा इतर जे मॅन्युफॅक्चरिंग, पुणा तर ॲटो क्लस्टर एक हब आहे, त्यामुळे तुम्ही तिथे तिथल्या पुण्याशी तुमचा कनेक्ट हा पाहिजेच आहे. त्याचबरोबर इतर मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरमध्ये मराठा कम्युनिटीत लोक एकत्र येऊन काही नवीन मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर चालू करू शकतात का, अशा प्रकारचं ब्रेनस्टॉर्मिंग आपण करायला पाहिजे. या सगळ्याची सुरुवात कुठेतरी ट्रेड मीटमधनं होते, तो ट्रेड मीट आम्ही अरेंज करणार आहोत. त्यामुळे अहिल्यानगरमधल्या जास्तीत जास्त उद्योजकांनी अशा एक्सपोमध्ये भाग घ्यावा आणि त्यांचा पुण्यामध्ये आम्ही वाट बघत आहोत.
यावेळी नगर येथील हॉटेल व्यावसायिक आणि वक्ते नवनाथ धुमाळ, कोपरगाव येथील बांधकाम व्यावसायिक सोनवणे, एम I D C आम्ही संघटनेचे अध्यक्ष जयद्रथ खाकाळ यांची भाषणं झाली. नगर शाखेचे मुख्य समन्वयक व्यावसायिक किशोर मरकड, टीमचे समन्वयक राकेश गोड, संदेश मगर, विनोद मगर यांनी एक्स्पोच्या संदर्भातील माहिती दिली. तर आभार समन्वयक सुधीर लांडगे यांनी मानले आणि सूत्रसंचालन प्रियंका शेळके यांनी केलं. या कार्यक्रमासाठी पुणे येथील समन्वयक विश्वजित काकडे, ज्येष्ठ उद्योजक चंद्रकांत गाडे, सुमित सोनवणे, संग्राम मोटे, मनोज शिंदे, विजय रेपाळे, महेश धुमाळ यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मराठा समाजातील अनेक उद्योजक, व्यावसायिक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.